नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
युवकाचा चंद्रभागा नदीत बुडून मृत्यू. सावनेर विदर्भाचे पंढरपूर मानले जाणारे सावनेर पोलीस स्टेशन हद्दीतील श्रीक्षेत्र धापेवाडा येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या सामोरून वाहणाऱ्या चंद्रभागा नदीत हात पाय धुण्यासाठी गेलेल्या युवकाचा तोल गेल्याने नदीच्या पात्रात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली. प्राप्त माहितीनुसार श्री क्षेत्र धापेवाडा येथे सुरू असलेल्या यात्रेदरम्यान गावकरी युवक आपापल्या परीने निस्वार्थ सेवा प्रदान करतात. अशातच दिनांक जुलै 23 रोजी सकाळी धापेवाडा निवासी सोनबा बळीराम माले 43 हे मंदिरात सेवा देण्यासाठी घरून निघाले व नदीवर हातपाय धुण्यासाठी गेले असता पाय घसरून खोल पाण्यात गंटांगळ्या खात बुडून आकस्मिक मृत्यू झाला. घडलेला प्रकार नदीच्या काठावर असलेल्या भाविक व सुरक्षा कॅमेऱ्याद्वारे कळताच यात्रा बंदोबस्तासाठी उपस्थित असलेले सावनेर व कळमेश्वर पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी तसेच मंदिर व्यवस्थापन आदींनी घटनास्थळी धाव घेत मृतदेहाचा शोधाशोध सुरू केला. परंतु दिनांक जुलै 23च्या सायंकाळपर्यंत मृतदेह हाती न लागल्याने शोधकार्य थांबविण्यात आले व दिनांक जुलै 24ला सकाळपासून स्थानिक पोहनपटूच्या सहकार्याने परत शोधकार्यास सुरुवात करण्यात आली असता सकाळी 8:30च्या दरम्यान मृतदेह शोधण्यात यश मिळाले. मृतदेहाचा पंचनामा करून हितज्योती फाउंडेशनचे हितेश बनसोड यांच्या रुग्णवाहिकेने ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र सावनेर येथे शवविच्छेदनासाठी रवाना करण्यात आले. मृतक सोनबा माले हे मनमिळाऊ स्वभावाचे युवक असून प्रत्येक समाजकार्यात आपली निस्वार्थ सेवा देण्यात पुढाकार घेत होते. त्यांच्या या आकस्मिक निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केल्या जात असून त्यांचे मागे त्यांची म्हातारी आई, दिव्यांग बहीण, पत्नी व दोन छोटे मुलं व आप्त परिवार असून घरचा एकुलता एक कमावणारा युवकाच्या आकस्मिक निधनाने माले कुटुंबावर दुःखाचे डोंगर कोसळले कोसळले. कळमेश्वर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूचा गुन्हा नोंदवून पुढील तपास करीत आहे. सावनेर संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.